नवरात्र उत्सव म्हटला की भक्तिभावाचा महासागरच आणि छत्रपती संभाजीनगरमधील मुंदवाडी गावात तर भक्तिमय वातावरणाचा अद्भुत संगम अनुभवायला मिळत आहे. देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने श्रीमद देवी भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये ग्रामस्थ, पंचक्रोशातील भाविक, विविध कलावंत आणि भगवतीच्या सेवेत रमत असलेले भक्त सहभागी होत आहेत. या धार्मिक सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील मुंडवाडी येथे नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जात आहे. या उत्सवात श्रीमद देवी भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून कथाकथनकार भागवताचार्य हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज दांडगे मुंडवाडीकर यांच्या ओजस्वी आणि भावपूर्ण वाणीतून देवी महात्म्याची रसाळ कथा भाविकांना ऐकायला मिळत आहे. ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील शेकडो भक्त दररोज या कथेमध्ये सहभागी होऊन धार्मिक आनंदाचा लाभ घेत आहे. सकाळ संध्याकाळ गावकऱ्यांच्या वतीने भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी विविध कलावंतांनी देवीचे विविध रूप धारण करून सांस्कृतिक सादरीकरण केले. महाराजांनी तरुणांना आपल्या कलागुणांवर विश्वास ठेवून भविष्यात समाजाच्या सेवेसाठी त्यांचा उपयोग करण्याचे मार्गदर्शन केले. या सर्व उत्सवाचे मुंडवाडी गाव भक्ती, श्रद्धा आणि संस्काराचे केंद्रबिंदू बनले आहे.
नवरात्र उत्सव हा केवळ एक धार्मिक सोहळा नसून श्रद्धा, संस्कार आणि कलाविष्कार याचा संगम आहे. मुंदवाडी येथे सुरू असलेल्या श्रीमद देवी भागवत कथा ज्ञानयज्ञ हा सोहळा भक्तिभावांच्या श्रद्धेला ऊर्जा देतो आहे. देवीची आराधना, महाप्रसाद, कथा व संस्काराचे हे सुंदर मिलन पुढील पिढ्यांना प्रेरणा देणारे ठरत आहे.